आजचा हा व्हिडिओ स्पेशली त्यांच्यासाठी आहे ज्यांनी इंडियन टीमचा स्क्वॉड पाहिला नाही. भावांनो, पाहिला नसेल तर एकदा नक्की पाहून घ्या, कारण प्रत्येकाला माहित आहे की आता भारत आणि इंग्लंडमध्ये जो टेस्ट सिरीज होणार आहे ना, ती सिरीज आपल्याला इंग्लंडमध्ये पाहायला मिळणार आहे आणि भारतीय टीम इंग्लंड टूरसाठी तयार आहे आणि प्रत्येक प्लेअर आपला 100% देण्यासाठी सहित तयार आहे. पण तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का की या IPL नुसार आपण इंग्लंड विरुद्ध जी आपली टेस्ट स्क्वॉड जाणार आहे ना, त्या स्क्वॉडचा आपण थोडक्यात विभाजन करू, कारण तुम्हाला कळेल की IPL मधल्या कोणत्या एका टीमचे 5 प्लेअर आपल्याला या टेस्ट सिरीजसाठी सिलेक्ट झालेले पाहायला मिळणार आहे. ज्यानुसार तुम्हाला माहित आहे चेन्नई, मुंबई, SRH प्रत्येक टीमचे प्लेअर आपल्याला या टूरसाठी पाहायला मिळाले आहेत. पण या 8 ते 9 टीमामध्ये आपल्याला एक टीम अशी आहे की त्या टीमचे 5 प्लेअर सिलेक्ट झालेले आहेत आणि ते प्लेअर कोणते आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. तर सुरुवातीला तुम्हाला पहिल्या 4 टीमा माहित आहेत की आपले SRH, PBKS, CSK आणि MI या चारही टीमाचे आपल्याला फक्त एक एक प्लेअर पाहायला मिळणार आहे, ज्यात प्रत्येक टीमाचा एक प्लेअर. जसं की SRH कडून नितेश कुमार रेड्डी, पंजाब किंग्स कडून हर्षदीप सिंग, CSK कडून आपले रवींद्र जडेजा सर आपले ऑलराऊंडर आणि मुंबई इंडियन्स कडून जसप्रीत बुमराह सर. आता प्रत्येक टीमचे आपल्याला इथे किती प्लेअर पाहायला मिळाले? प्रत्येक टीमचा एक प्लेअर पाहायला मिळाला आणि हे प्लेअर आपल्याला या इंग्लंड टूरसाठी सिलेक्ट झालेले पाहायला मिळाले. पण भावांनो, या 4 टीमा तर बाजूला पडल्या. त्यानंतर दुसरी टीम आपल्याला राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्स कडून आपल्याला 2 प्लेअर इथं सिलेक्ट झालेले पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये आपल्याला सुरुवातीला माहित आहे यशस्वी जयस्वाल आणि सेकंड आहेत आपले ध्रुव जुरेल. ही 2 प्लेअर आपल्याला राजस्थान रॉयल्स कडून सिलेक्ट झालेले पाहायला मिळत आहेत. नेक्स्ट टीम आहे आपली LSG म्हणजे लखनौ सुपर जायंट्स आणि लखनौ सुपर जायंट्स कडून आपल्याला इथं 3 प्लेअर इथं सिलेक्ट झालेले पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये तुम्हाला माहित आहे रिषभ पंत, आकाशदीप आणि थर्ड प्लेअर आपला शार्दुल ठाकूर, जो प्लेअर आपल्या IPL ऑक्शनच्या आधी अनसोल्ड गेला होता आणि तोच प्लेअर आपल्याला पुन्हा एकदा IPL खेळताना दिसला आणि तोच प्लेअर या इंग्लंड टूरसाठी सिलेक्टिव्ह होताना दिसला नाही. बाबांनो, खरंच मानलं शार्दुल ठाकूरला. ज्यावेळेस ते अनसोल्ड गेले ना, प्रत्येक जण त्यांना ट्रोल करत होते, प्रत्येक जण त्यांना बोलत होते की हा प्लेअर अनसोल्ड कसा जाऊ शकतो. लहानातला लहान सहित त्यांना ट्रोल करताना दिसत होता की हा प्लेअर अनसोल्ड गेला, पण तो प्लेअर आपल्याला या इंग्लंड टूरसाठी सिलेक्ट झालेला दिसत आहे. एकच नंबर. सेकंड टीम आहे आपल्याला इथं दिल्ली कॅपिटल्स आणि इथं दिल्ली कॅपिटलच्या सहित आपल्याला इथं 3 प्लेअर सिलेक्ट झालेले दिसले, ज्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला माहित आहे KL Rahul sir, second आहेत आपल्याला इथं करुण नायर सर. ज्या प्लेअरने क्रिकेटला एक चान्स मागितला होता ना, तोच प्लेअर आपल्याला या इंग्लंड टूरसाठी सिलेक्ट झालेला दिसलेला आहे. भावांनो, खरंच ज्या पद्धतीने या प्लेअरने कमबॅक केला ना, एकच नंबर. दिल्ली कॅपिटलचा पहिला मॅच कुणीच विसरू शकणार नाही. 7 वर्षानंतर हा प्लेअर आपल्याला कमबॅक करताना दिसणार नाही आणि तो प्लेअर म्हणजे आपले करुण नायर सर आणि थर्ड प्लेअर आपले कुलदीप यादव, एक स्पिनर. नेक्स्ट पुढली टीम आपली गुजरात टायटन्स आणि या गुजरात टायटन्सचे 5 प्लेअर आपल्याला या इंग्लंड टूरसाठी सिलेक्ट झालेले दिसले आहेत. म्हणजे आशिष नेहराच्या कोचिंगमध्ये जी आपली गुजरात टायटन्स यावेळेस आपल्याला क्वालिफायमध्ये दिसत आहे ना, त्याच टीमचे आपल्याला 5 प्लेअर इथं सिलेक्ट झालेले दिसले, ज्यामध्ये आपले कॅप्टन शुभमन गिल, सेकंड आहेत आपले गुजरात टायटन्सचे opening batsman Sai Sudharsan, third Washington Sundar, fourth Mohammed Shami आणि लास्ट आपले प्रसिद्ध कृष्णा. प्रत्येक प्लेअरची कन्सिस्टन्सी तुम्हाला माहितच आहे. गुजरात टायटन्स क्वालिफाय पोस्टवर गेली आणि यात सर्वात मोठा वाटा आपला साई सुदर्शन, शुभमन गिल आणि प्रसिद्ध कृष्णाचा आहे. यावर तुमचं मत काय कमेंट करून नक्कीच कळवा. आणि भावांनो, मेन म्हणजे या इंग्लंड टूरसाठी या गुजरात टायटन्सचे आपल्याला ही 5 प्लेअर इथं सिलेक्ट झालेले दिसले आहेत. मग भावांनो, जी कन्सिस्टन्सी त्यांनी या IPL मध्ये दाखवली आहे ना, तीच कन्सिस्टन्सी आपल्याला या इंग्लंड टूरसाठी दिसेल का?